गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः.
वंदा गुरुजनांना.
सर्वश्री बाळकृष्ण वसंत उर्फ आपा रायशिरोडकर हे सावंतवाडी तालुक्यातील आरोस या गावचे. 1964मध्ये ते लोककल्याण शिक्षण संस्था मुंबईच्या आजगाव येथील विद्याविकास अध्यापक विद्यालय आणि विद्याविहार इंग्लिश स्कूलमध्ये कला शिक्षक म्हणून रुजू झाले. आपल्या शांत, सौम्य आणि मृदू स्वभावामुळे ते एक विद्यार्थी प्रिय शिक्षक बनले. छडीचा वापर न करताही विद्यार्थ्यांना शिकवता येते याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे रायशिरोडकर सर. त्यांचे एक विद्यार्थी प्राध्यापक डॉक्टर प्रमोद नाईक म्हणतात, आम्ही आठवीत असताना सर आम्हाला चित्रकला शिकवायचे. एका तासाला सरांनी सांगितलं की प्रत्येकाने आपली सही करायची आणि ॲक्सिसच्या खाली ती ट्रेस करायची आणि मग त्याच्यामध्ये रंग भरायचे. पण मी इतका बावळट होतो की मला माझी सहीच करता येत नव्हती. मग मी केविलवाणा चेहरा करून सरांकडे गेलो. सर फार सौम्य स्वभावाचे होते. त्यांनी माझं पूर्ण नाव विचारून घेतलं आणि सहीचा एक नमुना मला दाखवला कागदावर. तो मी घेतला आणि मग मी ट्रेस केला आणि मग माझं चित्र पूर्ण केलं. आणि मला अभिमान वाटतो की मला माझ्या चित्रकलेच्या सरांनी जो सहीचा नमुना शिकवला होता तो गेली 50 वर्ष मी वापरत आहे. तसंच विद्यालयात असताना वर्गात मी खूप गडबड करीत असे.
एवढा गडबड करीत असे की दुर्दैवाने आज सामंत सर नाहीत, नाहीतर आजही जर त्यांनी मला बघितलं असतं तर एक धपाटा घातला असता. आणि वर्गात गडबड करीत असताना आजूबाजूला किंवा सरांकडे माझं लक्ष नसायचं. आणि एकदा एका चित्रकलेच्या तासाला शिरोडकर सर सौम्य स्वभावाचे असल्यामुळे त्यांच्याकडेही माझं लक्ष नव्हतं आणि मी गडबड करण्यात दंग होतो. तर सरांनी माझ्याकडे पाहिलं, माझं काही तिकडे लक्ष नव्हतं. मग सरांनी सबंध वर्गाला सांगितलं, सर्वांनी शांत राहा, तो नाईक काय सांगतोय ते आपण ऐकूया. त्यामुळे अख्ख्या वर्गाचं लक्ष माझ्यावर केंद्रित झालं आणि मी पकडला गेलो. आज या सर्व गोष्टी आठवल्या म्हणजे किती हसू येतं.
वंदा गुरुजनांना.
रमेश धरणे म्हणतात, सरांनी माझ्यामध्ये कलेची आवड निर्माण केली, माझ्या अक्षरांना वळण दिले आणि माझ्या कठीण प्रसंगात त्याच कलेने मला आधार दिला. सरांना शतशः प्रणाम.
वंदा गुरुजनांना.
पूर्वाश्रमीच्या माधुरी काकतकर आणि आताच्या माधुरी आठले म्हणतात, मला चित्रकला कधीच जमली नाही. सर नेहमी म्हणायचे, तुझं काढण्यापेक्षा खोडणंच जास्त.
वंदा गुरुजनांना.
त्यांच्या एका विद्यार्थ्याने सांगितलेली आठवण, माझे आई बाबा गरीब होते. आम्हा भावंडांची परीक्षा फी सरांनी भरली होती. नंतर आम्ही त्यांचे पैसे परत केले. मी आणि माझ्या आणखी दोन मित्रांना मिळून सरांनी 21 अपेक्षित प्रश्नसंच घेऊन दिले होते. सर तेव्हा वाचनालयाचे काम पाहत असत. मला एक विशिष्ट कादंबरी हवी होती. सर म्हणाले, ती कादंबरी वाचायचं तुझं हे वय नाही आहे. मुलांच्या वयाबद्दल, संस्काराबद्दल सर फार जागरूक होते. आज मागं वळून पाहताना हे सर्व आठवलं की सरांचा मोठेपणा जाणवतो.
वंदा गुरुजनांना.
वंदना प्रभू साळगावकर म्हणतात, शिरोडकर सर एक शांत सुस्वभावी व्यक्तिमत्व. कधीही न चिडणारे व न रागावणारे सर म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहायचो. सगळ्या विषयात चांगले मार्क मिळवणारी मी चित्रकलेत काठावर पास व्हायची वेळ असे. माझ्या मोठ्या बहिणीचे वर्गमित्र असलेल्या शिरोडकर सरांनी मला तारून नेले. मी त्यांची ऋणी आहे.
शिरोडकर सर केवळ विद्यार्थीप्रियच शिक्षक होते असे नव्हे, तर त्यांची शैक्षणिक कारकीर्दही तितकीच उत्कृष्ट होती. सन 1994मध्ये त्यांना नेमळे पंचक्रोशी हायस्कूल पेंढारकर आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात आला. तसेच 1994मध्ये त्यांना 14 वर्षे अखंड स्काउट गाईड सेवा पदक देण्यात आले. इसवी सन 2000मध्ये रोटरी क्लब ऑफ शिरोडाने त्यांना सर्टिफिकेट ऑफ ॲप्रिसिएशन देऊन त्यांचा गौरव केला. महाराष्ट्र राज्य कला अध्यापक संघ महामंडळाने त्यांना राज्यस्तरीय आदर्श कलाध्यापक पुरस्कार 2001 देऊन सन्मानित केले. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेने त्यांना आदर्श शिक्षक पुरस्कार 2002 देऊन त्यांचा गौरव केला. इसवी सन 2002च्या डिसेंबरमध्ये कान्हूर पठार, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर येथील शिवसमर्थ विधायक संस्थेने आपला उपक्रमशील कला शिक्षक पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित केले. सर, आम्हाला तुमचा अभिमान वाटतो. हस्ताक्षराचे महत्त्व पटवून देण्यासाठी आणि त्यासंबंधी जनजागृती करण्यासाठी त्यांनी बरेच उपक्रम हाती घेतले आणि तडीस नेले. त्यांनी 1987मध्ये लोककल्याण शिक्षण संस्था मुंबईच्या आजगाव येथील विद्याविहार इंग्लिश स्कूल, विद्याविकास अध्यापक विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्सची रौप्य महोत्सवी स्मरणिका स्वहस्ताक्षरात लिहून काढली होती आणि नंतर तिची छपाई करण्यात आली. संपूर्ण भगवद्गीता केवळ 4.5 सेंटीमीटर रुंद व 3 मीटर लांब सलग कागदाच्या पट्टीवर सूक्ष्म हस्ताक्षरात लिहून त्यांनी एक विक्रमच केला आहे. श्रीमद दासबोध हा संपूर्ण ग्रंथ स्वहस्ताक्षरात लिहिला. तसेच स्वतःच्या सुंदर हस्ताक्षरात सुमारे 450 पृष्ठांचे देवी महात्म्य, भारतीय संस्कृती कोशातून भारतीय वास्तुकला, शिल्पकला, चित्रकला या विषयावर स्वहस्ताक्षरात सुमारे 350 पृष्ठांचे लेखन केले आहे. सर, आम्ही विद्याविहार इंग्लिश स्कूलचे माजी विद्यार्थी अभिमानाने आपणास आदरांजली वाहत आहोत. आम्हाला अभिमान आहे की आम्ही तुमचे विद्यार्थी आहोत.